भारतीय जनता पक्षाचं एकच स्वप्न आहे की आदरणीय पवार साहेबांना संपवणे. ही माझी भाषा नाही आहे. आदरणीय पवार साहेबांना संपवण्यासाठी बारामतीमधून देशातले सगळे लोक भारतीय जनता पक्ष एकवट आहे. हे दिसतंय की महाराष्ट्राचा एक लढाईवा नेताला संपवायचं आणि हे भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांच्या तोंडून सगळ्या महाराष्ट्राने नाही भारताने ऐकले. बारामतीत येऊन चंद्रकांत दादा पाटील असं म्हणाले की आम्हाला शरद पवारांना संपवायचंय. ही भाषा आमची नाही, ही चंद्रकांत दादांची आहे. त्याच्यामुळे पोटातलं ओठात आलेलं आहे. त्यामुळे भारतातल्या मोठ्या महाराष्ट्राचा अभिमान असणाऱ्या लढवय्या नेत्याला संपवायचं पाप आणि हे धोरण हे भारतीय जनता पक्षाचे चंद्रकांत दादा पाटील हे बोलतायत. याच्यातून तुम्हाला कळेल हे षडयंत्र हे चंद्रकांत पाटील आणि त्यांच्या पक्षाचं आहे असं तेच स्वतः म्हणाले.
पण त्या षडयंत्रामध्ये तुमच्याच घरातील व्यक्ती सहभागी होतोय, त्याबद्दल काय सांगाल? किंवा
मग हे षडयंत्रच आहे ना, हे शरद पवारांना संपवायचं सगळं षडयंत्र आहे जे चंद्रकांत पाटलांनी परवा बोलून दाखवलं.
हसन मुश्रीफांनी काल वक्तव्य केलं की वेळ पडली तर संजय मंडलिकांना निवडून आणण्यासाठी आम्ही हेलिकॉप्टरनी जे आहे ते मतदार कोल्हापूरमध्ये आणू, मात्र संजय मंडलिकांना निवडून कुठेतरी प्रलोभन दिलं असं वाटतंय का?
कुठंतरी प्रलोभन दिलं जाते मतदारांना.
प्रलोभन असं नाही, बडे लोक बडी बाते, ज्यांच्याकडे पैसे जास्त आहेत. सर्वसामान्य माणूस, आम्ही लहानपणी आमच्या मुलांना कसं हेलिकॉप्टर ते मिळतं ना हॅमलीज किंवा छोट्या, तिथेच आहे ना बिचारा, हा कष्ट करणाऱ्यांचा देश आहे. हेलिकॉप्टर बडे लोक बडी बाते हो, आम्हाला काय माहिती.
देवेंद्र फडणवीस यांनीही बारामतीकडे विशेष लक्ष दिलेलं आहे. तुमच्या कानावर आलेच असेल की तुमचे जे प्रचार प्रमुख आहेत त्यांची भेट घेतली, चहापान झालेला आहे. कसं पाहता, जाणीवपूर्वक डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न आहे का?
नाही नाही, आदरणीय पवार, तुम्ही पुन्हा पुन्हा ते सांगते, आदरणीय शरद पवार साहेबांना संपवायचं पाप जे माननीय चंद्रकांत दादा बोलले त्या स्क्रिप्टचा, षडयंत्राचा हा कदाचित एक भाग असू शकतो. कारण का त्यांना इलेक्शन विकासासाठी लढायचं नाही, त्यांना तुमच्या सुखदुःखासाठी लढायचं नाही. चंद्रकांत दादा म्हणाले की आम्हाला फक्त आदरणीय पवार साहेबांना संपवायचंय, हा वन पॉइंट अजेंडा हा त्यांचा आहे असं तेच म्हणतायत. त्यांना विकासात, सर्वसामान्य मायबाप जनतेचे प्रश्न सोडवण्यात, आता PCMC मध्ये इतके वर्ष त्यांची सत्ता आहे ना, 5 वर्ष कुणाची सत्ता आहे? त्यांचीच सत्ता आहे. पाण्याचा कुठला प्रश्न सुटला आहे का? ह्यांच्यामध्ये ज्या इलिगल बिल्डिंग्ज येत आहेत या यांच्याच काळात आल्या आहेत. हेच तर लोक म्हणतायत की हे भ्रष्टाचार वाढत चाललाय. मी म्हणत नाहीये, सर्वसामान्य माणसाच्या मनातल्या गोष्टी बोलून दाखवते. हे मी सांगते ना, शरद पवार यांच्या विरोधातलं हे षडयंत्र आहे. त्यांना सगळे असे पक्ष जे त्यांचे विरोधक आहेत, एक वैचारिक विरोधक आहे, त्यांना संपवायचं आहे. ही लोकशाहीकडून त्यांना दडपशाहीकडे देश न्यायचा आहे, त्याच्याकडचे ही सगळी पावलं आहेत.
खरं तर एवढे सगळेजण एकवटलेले आहेत, तुम्ही स्वतः म्हणताय की त्यांनी असं म्हटलंय की संपवायचं आहे, पण तरीही कोणत्या आधारावर तुम्हाला वाटतं की बारामतीचा हा गड जे आहे तो तुम्ही पुन्हा एकदा सर करता?
सत्याच्या मार्गाने, सत्यमेव जयते. मी जरूर त्याची माहिती घेईन, काय नक्की झालंय, काय त्यांनी नोटीस पाठवली आहे. पण अर्थातच पवार कुटुंबाच्या विरोधात षडयंत्र हे होतच आहे. कारण चंद्रकांत दादाच स्वतः बारामतीला येऊन म्हणले की आम्हाला या इलेक्शनमध्ये शरद पवारांना संपवायचं आहे. हे तुमच्याच चॅनलवर तुम्हीच दाखवलेली बातमी आहे. त्याच्यामुळे शरद पवारांना संपवायसाठी काहीही हे करू शकतात, कुठलीही गलिच्छ पातळी गाठू शकतात, हे त्यांच्या कृतीतून आणि त्यांच्या बोलण्यातून पोटातलं ओठात आलेलं आहे.
ताई, काल प्रवीण मानेंना भेटले इंदापूरकरांनी.
हां,
तुमचे जे प्रचारक आहेत इंदापूरमधील, त्यांना
प्रचारक नाही, आमचे कौटुंबिक, आमचे 6 दशकाचे कौटुंबिक संबंध माने कुटुंबाबरोबर आहेत.
आता.